तिसऱ्या युथ आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी भारतीय मुले कबड्डी संघ जाहीर. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बहारीन येथे होणाऱ्या तिसऱ्या आशियाई युथ क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या भारतीय मुले कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. तिसरी युथ आशियाई क्रीडा स्पर्धा दिनांक 19 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर 2025 रोजी बहारीन येथे होणार आहे. या स्पर्धेसाठी भारतीय मुले कबड्डी संघ पुढीलप्रमाणे: अभिनेश मोहनडोस तमिळनाडू, आदित्य गोवा, आकाश हरियाणा, अखिल गोवा, अनुज चौधरी विदर्भ, आर्यन साई, हरीश गाड्डे आंध्र प्रदेश, हर्ष हरियाणा, ईशांत हरियाणा, केशव गोवा, प्रसाद दिगोळे महाराष्ट्र, राहुल बोरा उत्तराखंड, सचिन चौधरी राजस्थान, शुभम साई या खेळाडूंची सदर स्पर्धेसाठी भारतीय मुले कबड्डी संघात निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी भारतीय मुले कबड्डी संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक Srinivas Reddy सर यांची निवड करण्यात आली आहे. सोबतच संघाचे असिस्टंट कोच म्हणून माजी दिग्गज कबड्डी खेळाडू, भारतीय संघाचा माजी कर्णधार दीपक निवास हुड्डा यांची निवड करण्यात आली आहे. तर मंडळी, तिसऱ्या युथ आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी असा आहे आपला भारतीय मुले कबड्डी संघ. मंडळी, तुम्हाला भारतीय मुले कबड्डी संघ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भारतीय कबड्डी संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.